दारू विकणाऱ्या व्यक्ती त्यांना या निमित्तानं एक इशारा आहे. आम्ही तर कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि करत राहणार आहोत, परंतु यानंतर जर गावात दाखवू दारू विक्री करताना मिळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करेल, तसेच गावातून मारीत पोलीस स्टेशनला घेऊन जाईल, तसेच गावातून धिंड काढीन त्यांची, त्यानंतर पिणाऱ्या सुद्धा फटके देईल, त्यांना सुद्धा फटके देईल. म्हणून परत एकदा सांगतो, दारू विक्री तात्काळ बंद करायची आहे. तुम्ही असं समजू नका पोलिसांना माहित होणार नाही. तुम्ही गोट्यामध्ये, खिशामध्ये कुठेही विक्री करण्याचा प्रयत्न केला तर पोलिसांना माहिती भेटणार आहे. म्हणून आपण ती तात्काळ बंद करायची आहे. आपल्या दारू विक्रीमुळे बऱ्याच जणांचे घर उद्ध्वस्त झालेले आहेत. माझी माय माऊली दररोज शेतातून काम करून संध्याकाळी घरी येते, आल्यानंतर हे दारू पिणारे तिला त्रास देतात, त्यामुळे संसार उद्ध्वस्त झाला केलेला आहे. म्हणून कोणीही या गावात दारू विक्री करणार नाही. मिळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, तसेच त्यांना फटके सुद्धा देण्यात येईल, त्याची धिंड सुद्धा काढण्यात येईल. ज्याची इच्छा आहे त्याने ते करावं आणि आम्ही ते करणारच. काय करणार तर परत परत सांगणार नाही. तुम्हाला कोणी पाठबळ देणार असेल त्यांनाही सोडणार नाही. आणि माझ्या जवखेडा गावातील सर्व महिला मंडळ मावल्यांना एक विनंती आहे, दारू येताना दिसली किंवा विक्री करताना दिसली तात्काळ त्याला धरा, चपलेला मारा त्याला, मी बसायला तुमच्यासोबत, काळजी करू नका. गावात बंद झाली पाहिजे दारू. कोणत्या परिस्थितीत आपल्याला बंद करायची आहे, आम्ही तर तुमच्या सोबत आहोत, तुमची आम्हाला सहकार्य लागणार आहेत, काळजी करू नका. तुम्हाला कोणी बोलणार नाही, तुम्हाला कोणी त्रास देणार नाही. गावचे पोलीस तुम्ही आहात पहिले, त्यानंतर आम्ही. गावाच्या पुढे कोणी कोणाचाही काही चालणार नाही. गावाने ठरवलंय गावामध्ये अवैध दारू बंद आहे तर बंद झालीच. पण जर कोणी कोणाच्या मनात येत असेल, चोरून लपून करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना पोलीस प्रशासन सोडणार नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येईल, तडीपाराची सुद्धा त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. म्हणून परत सांगतोय, जे काही विक्री करत आहेत त्यांनी तात्काळ बंद करायचे आणि कोणाच्या डोक्यात विचार चालू असेल आम्ही सुरू करू, त्यांनाही मी सोडणार नाही. म्हणून परत एकदा जाफराबाद पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन तर्फे आव्हान करतोय, गावामध्ये ग्रामपंचायतीने ठराव घेतलेला संपूर्ण अवैध दारू विक्री बंद झालेली आहे. कोणी जर बाहेरून आणत असेल तर त्यांना सोडणार नाहीत. गाठ माझ्याशी लक्षात ठेवा. धन्यवाद.